आज तर तुम्ही खूप आवडीने जेवण करत आहात. मग आजची भाजी कशी वाटली तुम्हाला?
तुला तर कारणच पाहिजे भांडण शोधायला.
ऐका वो बाई, ऐका वो माय, दे ना वो बाई मला काहीतरी. का म्हणते हो बाई?
काही नाही.
माझ्याकडे 100च रुपये आहे म्हटलं. अहो माय, 100च रुपये आहे तर देऊन दे मले, लय भूक लागली हो. नाही हो बाई, तू काही म्हण, तुला नाही देऊ शकत. अहो, ते दुसऱ्या भिकारीसाठी आहे ना. का वो मा, अशी काऊन करते? तो भिकारी का भिकारी का, कोणालाच तर तुला देणं आहे, देऊन देव ना हो माय. नाही हो बाई, दिली असते तुलेच पैसे, पण आता त्याचाही टाइम झाला, तो आलाच पाय आता. अहो मा, तो कवा येईन व, जेव्हा येईन तेव्हा, तोपर्यंत मलेच देऊन दे ना.
दे बरं 100 रुपये.
हे बघ व, आला, घे. हो जी, मी तुम्हाला एक विचारू का? नवरा बायको हे गाडीला दोन चाकं आहेत म्हणते, बरोबर आहे का? पण काही काही गाडीला तर तीन चाकं असतात.
अगं, ते काय असतं माहिती आहे का, बॅलन्स ठेवण्यासाठी असतं, बॅलन्स करायला.
हो का? मग आपले दोनच चाकं आहे ना, मग तुम्ही पण घ्या की एक चाक बॅलन्स ठेवण्यासाठी.
चाललाय बरं का विचार, पण जरा पैसे कमी पडतात.
अहो, मग मी देईन की पैसे, आहेत की माझ्याकडे.
गेल्यावर करा.
आपण पण तिसरी चाक बॅलन्स ठेवू. अहो, खाली गेले का तुम्ही? डबा राहिला, डबा. डबा घेऊन जा म्हटलं. ऐकायला नाही येत आहे? ठीक आहे, मी तुम्हाला कॉल करते. आई, पाया पडते. आई, तुम्हाला जेवणात काय आवडतं? म्हणजे कशाची भाजी करू? ठीक आहे, करते. अहो, बोला ना. म्हटलं, किती वाजेपर्यंत वेळ? बापरे, एका तासात येत आहे? साडीच घालते. काय? जीन्स नको, ते मला नाही आवडत. अहो, जेवण वाढू मी? नाही. कशाला नावाने? मला नाही आवडत ते नावाने बोलवणं. मी अहोच म्हणेन. नाही नाही, मी अहोच म्हणेन तुम्हाला. ननदबाई कपड्यांच्या घड्या अशाच घालतात ना, की आई वेगळ्या प्रकारच्या तर नाही घडी घालत? ठीक आहे, चालेल ना? अशाच घड्या करायच्या ना? हो, ठीक. चमेली, ते पोटॅटो घेऊन ये. मॅडम, पोटॅटो कशाला म्हणतात हो? चमेली, तुला पोटॅटो नाही समजत का? नाही समजत की. तू कशाची भाजी जेवण केली आज चमेली? मी काय? मी खाल्ली आलूची भाजी. ए देवा, आज तर लिपस्टिकच विसरली. जाऊ दे काय.
चमेली, तू काय करत आहे इथं? ते कपाटावर ना सगळे कपडे क्लीन कर तिथून आणि सगळे घड्या व्यवस्थित कर, ठीक आहे? हो हो, ठीक आहे मॅडम, लगेच करते.
क्लाइमैक्स अभी बाकी।
ओ मॅडम, चला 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 चला. चमेली, पण तुम्हाला इथं कशाला बसवते? तुम्हाला एक झगड्याची गोष्ट सांगते. बसा, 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 बसा. ओ मॅडम, तुम्हाला माहित आहे का काल पिंट्याच्या घरी
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
छान.
शाबाश बेटा.
चमेली, एक ग्लास पाणी दे ग. एक मिनिट मॅडम, ऐका माझी. एक मिनिट मॅडम, तुम्हाला पाणीपुरी आवडते ना? हो, मला पाणीपुरी खूप आवडते ग.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
मॅडम, तुम्हाला पनीर टिक्का पण आवडते ना ग? पनीर टिक्का, बाय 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 बाय, मला माझं खूप फेवरेट आहे ते पनीर टिक्का. आणि व्हेज कोल्हापुरी तर खूपच आवडते मॅडम तुम्हाला, हो की नाही? व्हेज कोल्हापुरी आणि दहीपुरी तुमची तर आवडतीच आहे. फेवरेट. बस कर चमेली, माझ्या तोंडात खूप पाणी आलं. आलं की नाही मॅडम तुमच्या तोंडाला पाणी? हो. आता तेच पाणी पिऊन घ्या. पागल कुठली, काम कर आपले.